मध्यप्रदेशच्या सीमेवर सहा देशी पिस्टलसह एकास अटक, बुलढाणा पोलिसांची धडक कारवाई. बुलढाणा जिल्ह्याच्या महाराष्ट्र आणि मध्यप्रदेशच्या सीमेवर संग्रामपूर तालुक्यातील लुंगी गावाजवळ एका इसमास सहा देशी पिस्टल व मोठा शस्त्रसाठ्यासह पोलिसांनी एकास अटक केली. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील मध्यप्रदेशची सीमा ही नेहमीच शस्त्र तस्करीसाठी चर्चेत असते. या परिसरात अनेकदा देशी पिस्तूल खरेदी विक्रीचे व्यवहार होत असतात. अशातच गेल्या वर्षी झारखंड पोलिसांनी सुद्धा या ठिकाणाहून सहा जणांना अटक केली होती. काल एका गोपनीय माहितीच्या आधारे बुलढाणा पोलिसांनी एका इसमास सहा देशी पिस्टलसह अटक केल्याने पुन्हा एकदा या परिसरात शस्त्र तस्करी होत असल्याचे उघड झाले आहे. मध्यप्रदेशच्या सीमेवर सहा देशी पिस्टलसह एकास अटक केल्यानंतर या संदर्भात बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्याशी भेट घेतली असता त्यांनी याचे आंतरराष्ट्रीय तार असल्याचे शंका व्यक्त केली आहे.
काल तेवीस फेब्रुवारीला बुलढाणा जिल्ह्यात अ, सोनाळा पोलीस स्टेशनला एक गुप्त बातमी मिळाली की अ, एक व्यक्ती काही संशयास्पद वस्तू घेऊन बॅगमध्ये चाललेला आहे. पोलिसांनी त्याला इंटरसेप्ट केलं. इन्फॉर्मेशन करेक्ट होती. इंटरसेप्ट केल्यावरती त्याला ताब्यात घेतल्यावर वसीम खान इलियास खान म्हणून तो व्यक्ती आहे आणि अ, त्याला ताब्यात घेतल्यानंतर बॅग चेक केली तर त्या बॅगमध्ये सहा देशी पिस्टल्स आणि सात मॅगझिन्स आणि एक लाईव्ह राऊंड, एक मोबाईल अशा गोष्टी बरामद झालेल्या आहेत. त्याला ताब्यात घेतलेलं आहे, चौकशी सुरू आहे आणि याचं कनेक्शन बाहेर राज्यामध्ये आहे. हा बाहेर बाहेरच्या राज्यामधला होता. आमचे टीम्स आम्ही रवाना केलेलं आहे आणि संबंधित खाती जी आहेत, इतर पॅरल डिपार्टमेंट्स जे आहेत, त्या सगळ्यांना या संदर्भामध्ये कळवलेलं आहे आणि तपास सुरू आहे.